कुठली घटना असं राज्याचं जनरलाइज आपण चित्र उभं करू शकत नाही एक प्रत्येक घटना वेगवेगळी आहे परंतु निश्चितच या सर्व घटनांमुळे एक चिंतेचं वातावरण पालकांमध्ये आहे जनतेमध्ये आहे सरकारसुद्धा सक्तीने या वि विरोधामध्ये कारवाई करत आहेत बदलापूरच्या घटनेमध्ये सुद्धा एस आय टी स्थापित करण्यात आलेली आहे आणि फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये ही घटना हा सर्व इन्सिडेंट्स त्यातून आरोपींवर शिक्षा व्हावी अशा प्रकारचा प्रयत्न सरकारचा आहे आणि कोणालाही त्याच्यामध्ये पाठीशी घालण्याचा प्रश्नच उद्भवत नाही आहे सक्तीने कारवाई केली जाईल आणि शासन खंबीरपणे या गोष्टीला मुकाबला करण्यासाठी शासन कारवाई करेल सर हे जेव्हा महायुती सरकार अस्तित्वात आले त्याच्यानंतर शिंदे गटाचे जेवढे आमदार आहेत त्यांना त्यांच्या पत्नीला त्यांच्या मुलांना एका तहसीलदाराच्या घरी पन्नास पोलीस चार गाड्या इतका सगळा अपव्यय होते शासकीय यंत्रणेचं आणि मग मुलींवरती बलात्कार होत आहे पोलिसांची संख्या असली बंदोबस्तातच लागते नाही असं संदर्भ देणं उचित नाही आहे सेक्युरिटी ही प्रत्येक व्यक्तीच्या थेट परसेप्शनवर अवलंबून आहे ज्याच्यावर काही थ्रेटची शक्यता आहे किंवा काही गोष्टी घडण्याची शक्यता असेल अशाच वेळेस सगळं शिंदे गटाच्या आमदारांना सर सगळं मी बोलू शकणार नाही आपण मुख्यमंत्र्यांशी बोलू सर एक शेवटचा प्रश्न काल भास्कर जाधव असं म्हणाले की महाराष्ट्र पोलीस हे हिंस्त्र पशु आहेत बिलकुल नाही पोलिसांच्यावर अशा प्रकारचे आक्षेप किंवा वक्तव्य उचित नाही आहे पोलिस सरकार कोणाचं असो पोलिसांचं कामच आहे कर्तव्य आहे की राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था मेंटेन करणं आणि मला अभिमान आहे महाराष्ट्रातल्या पोलिसांचा की जे आपलं कर्तव्य अतिशय निष्ठापूर्वक पार पडत आहे कुठली सरकारचा संबंध पोलिसांचा असायचा प्रश्नच उद्भवत नाही त्यामुळे पोलिसांचं मनो मनोबल खचेल अशा प्रकारचं कोणतं राजकीय वक्तव्य करणं उचित नाही आहे त्यामुळे ह्याचा संदर्भ आणि इतर घटनांसंदर्भ अजिबात देऊ नका चुकून तुम्ही म्हणाल की मी काही संदर्भात बोल असं अजिबात नाही आहे राज्यातल्या इतर घटना ज्या घडल्या आहेत त्या गंभीर आहेत गंभीर स्वरूपाच्या आहेत आणि त्याच्यावर पोलिसांनी तातडीने कारवाई करणं अपेक्षितच आहे पण राजकीय स्टेटमेंट जे पोलिसांच्या बाबतीत जे, जे केलं जात आहे ते निषेधारी आहे पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश आय क्लिनिक व लेझर सेंटर रोबोटिक पद्धतीने वेदना मोतीबिंदू शस्त्रक्रिया तेही विना टाका व विना इंजेक्शन मेडिक्लेम ची सुविधा व सेम डे डिस्चार्ज लेसिक लेझरने चष्म्या पासून मुक्ती फक्त दहा मिनिटात कासबिंदू रेटिना ड्राय आय मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश आय क्लिनिक आणि लेझर सेंटर सीटीआर कंपनी

Manikchand Oxerich, proudly Indian.